तुझं आमचं आम्ही लय भारी केली.
शेकोटी आपली.
आमचा मानव घेऊ बाई व्हिडिओ मावा.
समाधान
अगं व्हिडिओ तुम्ही नाही.
मी फक्त शेकोटीचा
समाधान समाधान म्हणून.
शेकोटी.
काढला. रंगपंचमीच्या वेळेस व्हिडिओ काढला होता काय म्हणून आपण तू तर युट्यूबला आली.
पण समाधान
जाय ना एवढं काय.
हम्म.
होती तू पण. ए जाऊ इथे इकडं येडे.
मग
मागची रंगपंचमी.
या वेळेच्या रंगपंचमीला आपण सगळे राहील. मागच्या रंगपंचमीला गेली ती, या वेळेस सगळे राहील है ना.
शेकोटीमध्ये शेकाय. अय येडे त्याच्यात बसली बाई, निक बाहेर निघ.
आठ कमी पाहिजे का तू निघालीच नाही पाहिजे पण.
मग आपल्याला फाडता येईल.
आम फाडणार नाही. मरशील त्याच्यात जाशील.
मग माझ्या डोकं लागलं तुला बसायला नाही लागत ना.
हम्म. मी पिढ घेते आता.
मला
मला चड्डी नाही.
हा शका शका शका. मग आम्ही लय भारी शेक केलाय.
मम्मी
काचा भारी शेक.
हे त्यांचे कपडे नको जाळ.
जायचं नाही, पाय खाली घ्यायचे ते मेंटल.
मग भारीच मानायचं याला एवढ्या थंडीत आम्ही
काय नाही तर वागू दादा यायचा मागून चुम्मा द्यायला आपल्याला.
बिबारी
आपण त्याला शेक देऊ. शेक बाबा.
म्हणजे परत येणारच नाही कधी.
तोंड दाखव. दीदी मला पण दूध.
आगीजवळ असं येत नाही. तनू ए गप्पे.
बाहेर घेऊन ये. पप्पा याव बाहेर.
त्यांना नाही शकायचं, ती डबल कामला घेऊन बसली बसली ती फनी व्हिडिओ पाहत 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 वरून मला दाखवते.
<laughs> असा हसत आहे.
हा काय प्रकार होता मूर्ख.
जाईल बाबा तू.
त्याने का फेसबुकला दोन नवरा बायकोची व्हिडिओ येत आहे काय टोपीवाला बाबा.
कोण? हा माहिती, काहीतरी त्याचं नाव ना वैभव.
हा थांब बरं.
ए थांबे मेंटल.
हा माहिती माहिती. सोनल आणि वैभव नाही का?
शिज
थू
ती सोनी म्हणते ना.
असंच आहे ना, असं असंच काहीतरी असतं ना ते, मला नाही येत.
असं करते येडे म्हणते.
सेकोटी कर, सेकोटी केली ना शका गप. हा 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 हा. राम राम मंडळी, तुमच्याकडची थंडी काय म्हणतेस?
काहीच नाही म्हणत.
हो गप.
त्यांच्याकडे ना आपल्याकडे एकच थंडी आहे.
ट्वेंटी वन लोक आले आले जॉईन झालेले माझ्या लाईव्ह मध्ये.
त्यांच्याकडे आपल्याकडे एकच थंडी आहे, काहीच नाही म्हणत थंडी.
मला नको
नाही ग, चेहरा नाही आले तर काय प्रॉब्लेम
का पेटी सुटले रे?
दीदी, एक मिनिट फोन पाहू ना.
काय?
अपेक्षा थांबू.
दीदी, एक मिनिट फोन लावून एक.
जिरा पाणी आहे का हे?
दीदी, एक गाणं लावायचं, एक मिनिट दाखव ना.
हा, जिरस पण. कोणतं गाणं मग?
फोन दाखव ना, दे ना फोन.
मेरी सामने वाली खिडकी में एक मोंदुड्या रहता है.
<laughs>
लय डोक्याला ताण दिला त्यांनी.
कोणी?
ओवा टाका ना मध्ये, म्हणजे थोड्याशा सर्दी खोकला तरी जाईल तुमचा.
मग पुष्ट टाकलाय, त्याच्यात ओवा टाकायला उठले.
आण ना बाबा. अरे अपेक्षा.
खाली आर येतो.
हॅलो, मी नाही दिसत आहे.
नाही दिसत आहे.
मग तू काय करतीये?
मी लाईव्ह आहे अशीच.
अगं, तू लाईव्ह अशीच ते मान्य मला, पण लाईव्ह जॉईन कोणी?
आता बारा जण आहे, कोण आहे ते नाही सांगू शकत.
हॅलो गाईज, तुम्ही जे कोणी असाल तुमचं नाव कमेंट करा.
<laughs> हा का?
हा.
दीदी, हे गाणं ऐकलंय का तू? सांग मला.
कमेंट your name
हम्म.
म्हण ना.
आणि इग्नोर our बकचोदी प्लीज.
काय?
ते बघते चाललंय त्याला बकचोदी म्हणतात. सो इग्नोर our बकचोदी प्लीज.
इथं शेकोटी आहे.
ओके. अगं,
कमेंट your name टाक ना.
ते टाकते नाही, आपण बोललो तेच ऐकू जाते.
ए, कॉपीराईट येईन, कर बंद सारी रात.
गाणे नको लावू.
ते लाव ना चोर. चोर लाव ना चोर. मेरी नींद भी ले जा मेरी.
खुशी से बेहोशी सी है.
मस्त गरम झालं आता.
पप्पाला हाळीच दूध करून दिलं, चांगलं असतं शरीरासाठी.
लाव ना चोर, लाव ना.
चोर का चोर?
ते नाही का, हा तेच ते चोर.
समझे ना, कभी कभी चुप चुप रहे कभी.
पाणी गरम करून ठेवले का तू? मला प्यायला गाणी गरम केलंय का?
हो ना ग.
हम्म.
हा.
आया.
आया मेरे घर एक
बघू दोन मिनिटं फोन.
थांब पाच मिनिटं.
सांग हिला फोन द्यायला.
चोर देना आके
नाही, राहू दे गाणं.
बंद करायचं गाणे चालू करू नंतर आपण परत.
बोला मेरे नहीं, जो भी तेरा है. फुक ग अपेक्षा, अपेक्षा पुस, अपेक्षा पुस, फुक.
भारी पण आहे.
पुस गा.
भारी गाणं आहे पण थोडे. या तुम्ही बाजूला.
ना अपेक्षा, नको लावू बाळा.
यायला होऊ दे बुवा.
तुला असं वाटतं का मला बाद भेटते स्टीम बाथ?
इकडनं ये ना तू.
ऑलरेडी त्याच्यात कोळशी पेटले.
दे ना आता बस ना.
<laughs> इकडनं लाईव्ह, इकडनं लाईव्ह.
मग मी काय ग गाणे बंद केले?
<laughs>
काय बी एक मेंबर वाढायसाठी आमची गाणी बंद कर.
एक मेंबर नाही वाढत आहे. तुम्ही तोंडाने म्हणा ना गाणे येत असेल तर दोघी बी.
नाही नाही, ती म्हणून आम्हाला ऐकायचे.
हं?
इकडे एकाचा आवाज चांगला नाही.
माझा आहे.
आहे ना, माझ्या पोरीचा आवाज किती सुंदर आहे.
मन बरं. दीदी, म्हण ग एखादं गाणं.
जाने कैसी बांधी तूने अखियों के डोर,
हा हा, घे ना तिला लाईव्ह मध्ये.
खाली बस ना.
मन मेरा खींचा चला आया तेरी ओर. मेरे चेहरे की शोभा, जुल्फों के
लाईव्ह काय दाखवू राहिली तू?
दाखवत नाही आवाज जातो लाईव्ह मध्ये.
शाम, मेरा सब कुछ है मेरा मुझसे नजरों में बिना
आवाज जाऊ दे.
नहीं जादू हुआ, होने लगी हूँ मैं हसी.
तेरी आंखों के सिवा बनी जाता बाहर.
आफरी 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 आफरी. हा पप्पा,
मला तर हेच आवडत आहे. पल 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 मामा दुधू.
तू पिणार आहे का हळदीचं?
हा मग दोन तीन साखर टाकली ना दीदी.
तिला दे, अपेक्षाला थोडं. हो, अपेक्षाला दे थोडं, तू पे थोडं चांगलं असतं.
अरे चोर लाव ना.
थांब, एवढं मला ऐकू दे, मग तुझं चोर लावून गाणे.
ते चोर काय?
कल रात आया एक चोर.
ते नाही का वैरे मेरे घर में एक चोर.
दीदी, कच्चा बदाम बदाम टाकले तू.
अच्छा ब-
दूध सांड ना.
हा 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 हा.
आम्ही शेकोटी
ए, अगं नका ना पेटू. थांब अपेक्षा, थांब एक मिनिट बाळा.
अगं पेटवीत नाही, पेटवीत नाही, बाजू उतरते.
आर खूप पडलाय त्याचा.
ए माझ्या एक
ए आर खूप छान आहे, आता नका पेटू.
नाही नाही, तेच बाजू उतरली का?
या आरावर मस्तपैकी असं काही भाजायचं आणि मस्त मस्त खायचं, असं छान वाटतं.
कळलं का मला कसं वाटत होतं मागाशी?
आम्ही हे गाणं लावलं लावलं बरं का दीदी. अय, आम्ही हे गाणे ऐक ना, तिला दूर गेलता लय मगाशी.
म्हणजे
आका दुर्मा बोकंडी होता.
बरं का दीदी, आम्ही ना हे गाणं लावले होते ना, ते थोडे सॅड सॅड, वैष्णवी डायरेक्ट रडायलाच लागली.
हम्म तुझ्यात काय रडायसारखं? सॅड गाणे लावले म्हणून.
तुला फिलिंग्सच नाही, तू बिन फिलिंग्स जन्माला यायले जायचं तिकडे.
असं काय नाहीये.
असे सॅड गाणे लावलं कोणाला रडायला येतं माहिती का? जाऊ द्या.
ज्याचं प्रेम असतं कोणावर तरी, तिचा
हम्म.
<laughs> ब्रेक झालाय.
हार्ट ब्रेक झाला असेल, तिच्या हार्टचे तुकडे तुकडे झाले असतील.
<laughs> ते झाले असाल काय.
हा.
हो का? हे एवढं नाही आपल्याला माहित.
बारावीची पोरगी, तिचा हार्ट ब्रेक झालाय.
<laughs>
बोला आता. इथं आठवीच्या पोराच्या हार्ट ब्रेक होत आहे, इथं आमचे इथं आमच्या पुस्तकाच वाचले जाईना आमच्याकडे.
कोणतं गाणं लाव? चांगलं गाणं लाव ना.
चला, मी आता लाईव्ह वरून डिस्कनेक्ट होते. Bye bye.
किती जण आहेत?
बारा.
Bye bye.
हम्म अवलिदा.
अलविदा गाईज.
हे लावलं होतं गाणं, नेमकी बिन्नर सर आले, ते पण बंद करून टाकलं पोरींनी.